गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली आहे.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे आपल्या दारी. चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताजा ताजा आणि दर्जेदार भाजीपाला. भाजीपाल्याची गाडी आली आहे तुमच्या दारी.
संपर्क करा Mangalmurti media solution.
स्वस्त आणि मस्त भाजीपाला. कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, भेंडी, कारले, दोडके, शेवगा, भोपळा, वरणा, पानकोबी, फुलकोबी, वटाणा, गाजर, काकडी, मुळा, शेपू, पालक, आंबट चुका, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि सर्व भाजी.
संपर्क करा Mangalmurti media solution. संपर्क करा Mangalmurti media solution.
चला तर मग लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा. गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली आहे.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे आपल्या दारी. चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताजी ताजी आणि दर्जेदार भाजीपाल्याची गाडी आली आहे. ताजी ताजी आणि दर्जेदार भाजीपाल्याची गाडी आली आहे थेट तुमच्या दारी.
संपर्क करा Mangalmurti media solution.
स्वस्त आणि मस्त भाजीपाला घेऊन जा. कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, भेंडी, कारले, दोडके, शेवगा, भोपळा, वरणा, पानकोबी, फुलकोबी, वटाणा, गाजर, काकडी, मुळा, शेपू, पालक, आंबट चुका, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि सर्व भाजी.
संपर्क करा Mangalmurti media solution. संपर्क करा Mangalmurti media solution.
चला तर मग लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली आहे.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे आपल्या दारी. चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताजा ताजा आणि दर्जेदार भाजीपाला. भाजीपाल्याची गाडी आली आहे तुमच्या दारी. स्वस्त आणि मस्त भाजीपाला.
संपर्क करा Mangalmurti media solution.
कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, भेंडी, कारले, दोडके, शेवगा, भोपळा, वरणा, पानकोबी, फुलकोबी, वटाणा, गाजर, काकडी, मुळा, शेपू, पालक, आंबट चुका, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि सर्व भाजी.
संपर्क करा Mangalmurti media solution. संपर्क करा Mangalmurti media solution.
चला तर मग लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
गाडी आली गाडी, भाजीपाल्याची गाडी आली आहे. ताई, माई, अक्का, मावशी, काकू, भाजीपाल्याची गाडी आली आहे आपल्या दारी. चला बाहेर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
ताजी ताजी आणि दर्जेदार भाजीपाल्याची गाडी आली आहे. ताजी ताजी आणि दर्जेदार भाजीपाल्याची गाडी आली आहे थेट तुमच्या दारी.
करा Mangalmurti media solution.
स्वस्त आणि मस्त भाजीपाला घेऊन जा. कांदे, बटाटे, टमाटे, वांगी, मिरची, मटकी, भेंडी, कारले, दोडके, शेवगा, भोपळा, वरणा, पानकोबी, फुलकोबी, वटाणा, गाजर, काकडी, मुळा, शेपू, पालक, आंबट चुका, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि सर्व भाजी.
संपर्क करा Mangalmurti media solution. संपर्क करा Mangalmurti media solution.
चला तर मग लवकर या आणि आपला आवडता भाजीपाला घेऊन जा.